इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्याला सलग दुसऱ्या वर्षी सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्याचा बहुमान मिळालाय. दरवर्षी महाराष्ट्रातील पाच पोलीस ठाण्यांची सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून निवड केली जाते. सन्मानचिन्ह आणि रोख पन्नास हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. Kolhapur जिल्ह्यातील इचलकरंजीमधल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यानं दुसऱ्यांदा हे बक्षीस पटकावून संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलंय. दरवर्षी देशपातळीवर दहा सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणी निवडली जातात. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून अशा सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्याची निवड होते. या अंतर्गत महाराष्ट्रातील पाच पोलीस ठाण्यांची निवड केली जाते. ही निवड करताना पोलीस ठाण्यांची कार्यक्षमता आणि कामगिरी वाढवणं, गुणवत्ता वाढवणं, दिलेल्या मुदतीत उत्कृष्ट काम करणं, गुन्ह्याचा तपास आणि कायदा सुव्यवस्था राखणं, अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करणं याचा विचार केला जातो. दोन हजार बावीस या वर्षासाठी सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे निवडीसाठी राज्यस्तरावर समिती गठीत झाली होती. या समितीनं केलेल्या पाहणीनंतर Kolhapur जिल्ह्यातील इचलकरंजीमधील शिवाजीनगर आणि शिरोळ ही दोन पोलीस ठाणी सर्वोत्कृष्ट ठरली आहेत. या पोलीस ठाण्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये बक्षीस मिळणार आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर छेरिंग दोर्जे यांनी आज सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्यांची नावं जाहीर केली आहेत. त्यामध्ये सलग दुसऱ्यांदा इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्याला बहुमान मिळालाय. दोन हजार बावीसमध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक म्हणून महादेव वाघमोडे यांनी काम पाहिलं होतं.